सध्या बाजारात सोन्याची किंमत 1,20,000 रुपये प्रति तोळा आहे. त्यामुळे ही किंमत बघून सामान्य माणसाला सोनं विकत घ्यायचं या विचारानेच धडकी भरते. पण सध्याच्या घडीला लाखाच्या घरात असलेलं हे सोनं काही वर्षांनी फक्त 100 रुपयात विकत मिळेल असं मी तुम्हाला सांगितलं तर विश्वास बसणार आहे का? नक्कीच नाही. पण सध्या खगोलशास्त्रात असा एक ग्रह सापडलाय ज्याच्यावरील सोन्याचा साठा पृथ्वीवर आणला तर त्यामुळे सोन्याची किंमत खरोखरच 100 रुपयांवर येईल. आता तुम्ही म्हणाल की हे मी नेमकं कशाच्या आधारे बोलतीये, तेच समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BAKHARLive. तर मंडळी, खगोलशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांना अवकाशात संपूर्ण सोन्यानं बनलेला एक ग्रह सापडलाय. इटलीतील ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ ॲनिबेले डी गॅस्पिरियस यांनी हा शोध लावलाय, ज्याला सध्या 16 psyche या नावानं ओळखलं जात आहे. हा ग्रह पृथ्वीपासून सुमारे 50 लाख किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे या संपूर्ण ग्रहावर सोनं, प्लॅटिनम, लोह आणि निकेल यासारख्या मौल्यवान धातूंचा मोठ्या प्रमाणात साठा आहे. म्हणजे आपल्या पृथ्वीवर जसं दगड मातीचे मोठमोठे डोंगर आहेत, विविध पर्वतरांगा आहेत, तसंच 16 psyche या ग्रहावर सोनं आणि प्लॅटिनमचे डोंगर आहेत. एवढंच नाही तर हा संपूर्ण ग्रहच सोन्याने बनलाय. त्यामुळे हा ग्रह अवकाशात सोनेरी रंगाचा दिसतो आणि फार दूरवरून चमकतो. त्याचा व्यास सुमारे 226 किलोमीटर एवढा आहे. यावरून या ग्रहावर किती जास्त प्रमाणात सोनं असेल याचा अंदाज येऊ शकतो. म्हणूनच हा नव्याने सापडलेल्या ग्रहावरील सोनं जर पृथ्वीवर आणता आलं तर नक्कीच पृथ्वीवरील सोन्याचा प्रचंड मोठा साठा निर्माण होईल. कारण सध्याची परिस्थिती बघितली तर सध्या पृथ्वीवर सोन्याची जेवढी मागणी होतीये त्या तुलनेत सोन्याचा साठा कमी आहे. म्हणूनच मागणीच्या तुलनेत पुरवठा कमी असल्यानं सोन्याची किंमत वाढतीये आणि त्याचे भाव गगनाला भिडलेत. मात्र जर खगोलशास्त्रज्ञांनी पूर्णपणे अभ्यास करून 16 psyche या ग्रहावरील सोनं पृथ्वीवर आणलं तर त्यामुळे नक्कीच पृथ्वीवरील सोन्याचा साठा वाढेल आणि अर्थातच सोन्याचा साठा मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे त्याची जेवढी मागणी आहे तेवढा पुरवठा होईल आणि सोन्याच्या किमती आपोआपच कमी होतील. आजच्या घडीला जे सोनं महागड्या शोरूम्समध्ये लाखोच्या किमतीत विकलं जात आहे ते सोनं अगदी सर्रासपणे विकलं जाईल आणि सोन्याचे भाव लाखावरून काही शेकड्यांच्या घरात येतील. मात्र सोन्याचा ग्रह सापडल्यानंतरच हे दिवा स्वप्न पूर्ण होण्यासाठी अजून कित्येक दशकांचा कालावधी उलटू शकतो किंवा कदाचित गोष्ट स्वप्नवतच राहू शकते. कारण खगोलशास्त्रज्ञांना सध्याच्या घडीला जरी हा ग्रह सापडला असला तरी त्या ग्रहाचं पृथ्वीपासूनचं अंतर, त्या ग्रहावरील वातावरण, तिथली खगोलशास्त्रीय स्थिती, भौगोलिक स्थिती या सगळ्याचा अभ्यास होणं, त्यावर खगोल संशोधन होणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
त्यामुळे सध्याच्या घडीला अंतराळात जरी हा सोन्याचा ग्रह सापडला असला तरी त्यावर असलेलं सोनं पृथ्वीवर आणणं शक्य होईल की नाही, आणि जर ते सोनं पृथ्वीवर आणलं तर त्याने सध्याच्या सोन्याच्या किमतीवर कसा परिणाम होईल ते संशोधनानंतर कळेलच. तोपर्यंत या नव्या सापडलेल्या ग्रहाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.